सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणात राणे नावाचा झंझावात पुन्हा एकदा सिद्ध झाला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानापूर्वीच महायुतीने आपला विजयाचा नारळ फोडला आहे. खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या निवडणूक रणनीतीमुळे जिल्ह्याच्या राजकीय इतिहासात पहिल्यांदाच मतदानापूर्वीच पंचवीस जागा बिनविरोध निवडून येण्याचा विक्रम प्रस्थापित झाला आहे. यात जिल्हा परिषदेच्या आठ आणि पंचायत समितीच्या सतरा उमेदवारांचा समावेश आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी कोट्यवधीचा निधी आणून जिल्ह्याचा जो कायापालट केला त्याची ही पोचपावती मानली जात आहे. आज जिल्ह्यातील विरोधी पक्षाकडे ना सक्षम नेतृत्व उरले आहे, ना सक्षम उमेदवार. अनेक मतदारसंघात महायुतीसमोर उभे राहण्यासाठी उमेदवारच नसल्याने विरोधकांनी रणांगणातून आधीच माघार घेतल्याचे चित्र आहे. त्यामुळेच विरोधी पक्षातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. नवीन चेहऱ्यांना संधी आणि कार्यकर्त्यांचा सन्मान. महायुतीमध्ये विशेषतः भाजपमध्ये इच्छुकांची संख्या मोठी होती. त्यामुळे काही ठिकाणी निष्ठावान कार्यकर्त्यांना थांबवून नवीन आणि तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. मात्र ज्यांना उमेदवारी मिळाली नाही अशा प्रत्येक कार्यकर्त्याचा योग्य सन्मान सत्तेमध्ये महत्त्वाची पदे देऊन केला जाईल, असा शब्द मंत्री नितेश राणे यांनी यापूर्वीच दिला आहे. त्यांच्या या शब्दावर विश्वास ठेवून संपूर्ण पक्ष संघटना एक दिलाने कामाला लागली आहे. जिल्हा परिषद बिनविरोध विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे: खारेपाटण मतदारसंघ प्राची इसवलकर, बांदा मतदारसंघ प्रमोद कामत, जानवली मतदारसंघ रोहिता राजेश तांबे शिंदेंची शिवसेना, पडेल मतदारसंघ सुयोगी रवींद्र घाडी, बापर्डे मतदारसंघ अवनी अमोल तेली, पोंभुर्ले मतदारसंघ अनुराधा महेश नारकर, किंजवडे मतदारसंघ सावी गंगाराम लोके, कोळपे मतदारसंघ प्रमोद पुंडलिकराव राणे. पंचायत समिती बिनविरोध विजयी उमेदवार पुढीलप्रमाणे: कणकवली तालुका वरवडे मतदारसंघातून सोनू सावंत, नांदगाव मतदारसंघातून हर्षदा हनुमंत वाळके, जानवली मतदारसंघातून महेश्वरी महेश चव्हाण, बीडवाडी मतदारसंघातून संजना संतोष राणे, हळकूर बुद्रुक मतदारसंघातून दिव्या दिनकर पेडणेकर, नाटळ मतदारसंघात सायली संजय कृपाळ. देवगड तालुक्यातील बिनविरोध पुढीलप्रमाणे: पडेल मतदारसंघ अंकुश यशवंत ठुकरल, नाडण मतदारसंघ गणेश सदाशिव राणे, बापर्डे मतदारसंघ संजना संजय लाड, फणसगाव मतदारसंघ समृद्धी संतोष चव्हाण, शिरगाव मतदारसंघ शीतल सुरेश तावडे, कोटकामते मतदारसंघ ऋतुजा राकेश खाजनवाडकर, वैभववाडी तालुक्यातील कोकिसरे मतदारसंघातून साधना सुधीर नकाशे, वेंगुर्ले तालुक्यातून आसोली मतदारसंघातून संकेत धुरी, मालवण तालुक्यातील आडवली माडली मतदारसंघातून सीमा सतीश परुळेकर, सावंतवाडी तालुका शेर्ले मतदारसंघातून महेश धुरी, दोडामार्ग तालुक्यातून कोलझर मतदारसंघातून गणेश प्रसाद गवस शिंदेंची शिवसेना, या बिनविरोध विजयामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यावर महायुतीचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले असून उर्वरित जागांवरही मोठ्या फरकाने विजयाचा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.